अथाट पैसे कमवणारे माणसं प्रॉब्लेम आहे.
सर
एवढे हे
सर सुरुवातीला ही सांगा की आपण सेंद्रिय सीताफळ करतात ते कुठले कुठले वाण केले, तुमचं प- आधी नाव सांगा.
अ, मी शिवाजी दामले. अ, शेती माझे वडील बघतात. अ, एक जास्त प्रकार नाही, एकच प्रकार सीताफळ आहे माझ्याकडे, एन एम के गोल्डन नावाचं. आणि आज पाचव्या वर्षामध्ये माझी बाग आहे आणि जम्बो साईज झालेली आहे या वर्षात एक वर्षामध्ये.
बरं सर, हे रोप सर कुठून उ- उपलब्ध केलं तुम्ही?
अ, गोरमाळा म्हणून आहे बार्शी तालुक्यामध्ये, तिथून आणले.
बरं. नाही, बोरमाळा फेमस आहे सर.
गोरमाळा, हो हा
हो, बोरमाळा. बरं सर, आता ह्याला तुम्ही सेंद्रिय पद्धतीने अ, अ, हे म्हणता, पिकविलं म्हणता, तर त्याला क कसं कशी मेहनत लागली, कसं कसं?
हो हो. अ, सेंद्रिय पद्धतीने ह्याला एकदम गावरान खत आहे आणि दुसरी गोष्ट स्लरी, अ, जीवामृत अशा गोष्टी दिलेल्या आहेत. दुसरं रासायनिक अ, खतांचा उ- उ- उपयोग केलेला नाही.
बरं बरं सर, ह्याला म्हणजे केव्हा लावावं लागतं, म्हणजे त्याचं फळधारणा केव्हा होते काय असं?
अ, अ, जूनमध्ये लावलेले बेटर राहील आणि फळधान्याला अ, स- ब- कडे ह्याची जी हे जे असते प्रुनिंग म्हणतो आपण, मे एंडिंगला किंवा जून स्टार्टिंगला करायची आणि मग अ, तिथूनच अ, फ- पानाबरोबरच कळी येत जाते ह्याला.
हं, हं. बरं सर, दुसरं एक आहे, आता सेंद्रिय शेती करताना खूप अडचणी येतात. आप पहिलं जे आपला इतिहास बघितला, पन्नास वर्षापासून आपण रासायनिक खत वापरतो, तर सुरुवातीला काय तुम्हाला त्रास झाला का समजा ते?
ह्याला अडचण म्हणता येत नाही सर, अडचण नाहीच मुळात.
हां.
अडचण स्वतः करून घेऊ लागलो.
हं,
सेंद्रिय खत वापरण्यामध्ये उल उलट सोपेपणा आहे, पण अ, स- अ, उपलब्ध असलेल्या गोष्टी कोणालाच वापरू वाटणार.
हं, हं, हं.
अ, जे बाजारात रेडीमेड मिळतं ते आणणे आणणे आणि शेतामध्ये घालणे, ह्याच्यामुळं शेतकऱ्यांना त्रास होऊ लागला
बरं सर, सेंद्रिय अ, म्हणजे का काय वापरता तुम्ही?
म्हणून अ, अ, जीवामृत जे आहे आता आपण जीवामृतामध्ये हे वापरतो आपण, अ, बेसनचं पीठ दोन अडीच किलो, अ, दोनशे लिटरचं प्रमाण आहे.
स्लरी स्लरी वापरली का समजा? हां. हं,
अ, बेसनचं पीठ दोन अडीच किलो, गूळ एखादा किलो आणि ताक उपलब्ध झालं तर ताक किंवा दही एखादी किलो.
हं. असं
त्याला सात ते आठ दिवस त्याला ज- ज- जीवाणू मिळतात बाजारामध्ये, ते जीवाणू आणून घालायचे आणि सात आठ ते आठ दिवस दररोज एक वेळा ढवळत चालायचं जीवामृत बरोबर.
असं अच्छा अच्छा. बरं, आज सीताफळ महोत्सव आहे सर लातूरमध्ये, आपल्याला शेतकऱ्यांचा तुम्हाला किती कितपत मिळत झाले प्रतिसाद?
हां सर, हां सर. अ, खूप चांगला प्रतिसाद आहे. माझा माल संपला आहे सर आता.
असं आहे का?
हा, खूप चांगला आहे.
बरं सर, तुम्ही असं न नोकरी करत शेती करतात, म्हणजे तुमचा आदर्श घेण्यासारखा आहे सर.
हो.
त्याबद्दल तुम्ही आता नवीन पिढीला क- का- काय सांगणार शेतीविषयी जी समजा निगेटिव्ह?
अ, आळस आळस झटकून टाकला पाहिजे अंगातला, कारण आई वडिलांनी जे कमवून ठेवलेलं आहे ते कोणाच्याही शेवटपर्यंत जात नाही किंवा कमवण्यासाठी म्हणून बी करायचं नाही.
हां. हं, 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 हं,
जो छंद असतो आपल्याला, प्रत्येकानं छंद जोपासला पाहिजे. छंदाबरोबर चांगली आर्थिक अ, हे पण होते आपल्याला, आणि प्रगती होते, लेकरांचं चांगलं शिक्षण होतं, व्यसनाधीन होत नाही माणूस. पहिली शेतात काम केलो शाळा सुटल्यानंतर ते व्यसनाधीनतेचं प्रमाण कमी होते, बारवर जाणं वगैरे.
हं, हं. बरं.
हाच आदर्श आणि बाकीच्या ह्यांनी पण घ्यावा.
अच्छा अच्छा अच्छा. हे पाहत आहोत आपण सेंद्रिय सीताफळ, अगदी सगळ्याला वाखाण जोखणे आहेत, खाण्याचे चविष्ट आहेत, त्यांना आपलं शरीरातील असे असाध्य रोगसुद्धा निघून जाऊ शकतात.
हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म.
ओके सर, धन्यवाद.
हो, thank you.